लोकशाहीर म्हणून अण्णाभाऊ साठे आपल्याला चांगलेच परिचित आहेत, पण त्यांच्या प्रभावशाली लेखणीने त्यांनी मराठी भा साहित्य विश्वाला समृद्ध केले. अनेक पोवाडे, गीते, छकडे, पदे असे काव्यप्रकारांसोबत त्यांनी कथा, कादंबरी हे साहित्य प्रकारही ताकदीने हाताळले. अण्णाभाऊ साठे आपल्या साहित्याबद्दल बोलताना म्हणाले होते, मी काल्पनिक जगामध्ये वावरत नाही. माझ्या कथेतील माणसे ही वास्तविक जगाशी संबंधित आहेत. मी त्यांना वास्तविक आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी भेटलेलो आहे. याचाच अर्थ अण्णाभाऊंचे साहित्य माणसाला केंद्र मानून प्रकट होणारे साहित्य आहे. रडण्यासाठी जगू नका तर जगण्यासाठी लढा असा संदेश अण्णाभाऊंचे साहित्य आपल्याला देतो असे म्हणायला हरकत नाही.
किती झाले लढे चळवळ, मिळाले बळ, अण्णाभाऊंनी लिहिले कवनात. अमर शेख साद घुमे गगनात, जी जी जी.
अमर शेख साद घुमे गगनात जी.